B C A आणि B C S मधला फरक काय बुवा? कारण भरपूर जण कन्फ्यूज आहेत, आम्हाला खूप साऱ्या कमेंट्सच त्या असतात की बाबा आम्ही B C S करू की B C A करू.
हं. हं, हं, हं. B C S आणि B C A. B C एसमध्ये कम्प्युटर सायन्स रिलेटेड सब्जेक्ट आहे आणि इकडे कम्प्युटर ॲप्लिकेशन, ठीक आहे.
हम्म, हम्म.
आणि B C S करताना त्यामध्ये त्या विद्यार्थ्याला स्टॅटिस्टिक, मॅथमॅ मॅथमॅटिक्स, इलेक्ट्रॉनिक्स या सगळं बॅकग्राऊंडचा त्याच्यामध्ये स्टडी आहे. तसं इकडे बी सी एकडे बघायला गेलं तर इकडे कम्प्युटर लँग्वेजवरती जास्त फोकस आहे, नाही का, जे फ्युचरमध्ये मुलांना लागणार आहेत आणि मुलं ॲक्च्युली तेच यूज करतात जास्त करून.
हम्म. बरोबर.
त्यांच्यामध्ये त्यांच्या स्किल सेट त्यांचा जो आहे तो प्रोग्रामिंग लँग्वेज, प्रोफेशनल कोर्सेस किंवा या कोर्सेसकडे असला पाहिजे, असा त्याच्यातला दोन्ही याच्यातला डिफरन्स आहे.
ओके.
आणि जर B C S हा जो कोर्स म्हणले तिथं कंपल्सरीली मॅथमॅटिक्स लागते B C S जर करायचं असेल.
okay.
तसं बी सी एच्या बाबतीत art, science, commerce, any any student, any stream student can join this course.
Wow, great. Ma'am, खूप महत्त्वाची गोष्ट मॅम सांगताय की B C A जर करताय, जर ज्यांचं कोणाचं मॅथ वीक असेल, मॅथचा तुम्हाला कंटाळा असेल, नंबर जर तुम्हाला आवडतच नसतील, तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही B C A करून I टीमध्ये एंट्री करू शकता.
त्यांच्यासाठी येस येस
सो एक अजून एक प्रश्न येतो मॅम, म्हणजे की लॉजिक एक कोड बनवताना किंवा एक कोड करताना, I am also I T engineer, so that's why am asking.
Okay हां
So एखादा कोड बनवताना लॉजिक बनवण्यासाठी मॅथमॅटिक्सचा खूप उपयोग केला जातो, जसं की कॉम्प्लेक्स नंबर असेल किंवा इंटिग्रेशन डेरिव्हेटिव्ह असेल, याचा थोडा तरी पार्ट त्या ठिकाणी लागतो किंवा ते लॉजिकल थिंकिंग त्या ठिकाणी लागते.
येस
तर मग अ, या गोष्टींचा B C एमध्ये काही परिणाम होतो का?
ओके. फारसा परिणाम असं जाणवत नाही. फर्स्ट इयरला ज्या वेळेला विद्यार्थी असते, जर त्यांनी डेडिकेटेडली फोकस केलं त्याच्याकडे तर त्या विद्यार्थ्याला जम जमू शकतं.
हम्म.
आणि ॲक्च्युली हा जो पार्ट आहे, any chemistry graduate or electronic graduate graduate जो असेल तो सुद्धा B C S किंवा B C A B C एकडे वळू शकतो कि किंवा एम सी एकडे वळू शकतो. म्हणजे ज्यांनी ट्वेल्थमध्ये ज्याचं ग्रॅज्युएशन म्हणण्यापेक्षा ज्यांनी ट्वेल्थमध्ये ज्याचं केमिस्ट्री होतं, इलेक्ट्रॉनिक्स होतं, फिजिक्स होतं, तो सुद्धा बी सी ए ह्या कोर्सला जॉईन करू शकतो.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
फक्त First इयरला ज्या वेळेला असतो त्याला त्यांनी तेवढं फक्त काय केलं पाहिजे, तिथे फोकस केलं पाहिजे की हां.
Okay. Okay okay.
आणि दुसरी गोष्ट आहे की इंटिग्रेशन, डेरिव्हेटिव्ह हे कुठेही तिथे लागत नाही. It's a part of knowledge, it's a part of skill and it's a part of most important interest.
Okay.
Interest ज्याचा असेल, ज्याला त्याची आवड असेल आणि त्याची आवड निर्माण असेल, नाही का, त्या विद्यार्थ्यांना हे सहजच जमू शकतं.
Okay. Okay.